13,000 रुपये पगार असणाऱ्या दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुल प्रशासनाला 21,59,38,000 रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. या पैशातून आरोपीने BMW car, BMW bike तर मैत्रिणीसाठी विमानतळासमोरील अपार्टमेंटमध्ये 4 BHK flat खरेदी केलाय. हर्षकुमार अनिल क्षीरसागर असं मुख्य आरोपीचं नाव असून तो SUV car घेऊन फरार झालाय. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याने बीड जिल्ह्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. यावर भाजपचे बीडचे आमदार सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यात कायदा राहिला नाही, कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न पडलाय. बीड जिल्ह्यात गँग्स ऑफ वासेपूर सुरू असल्याची मोठी खंत व्यक्त करत राज्य सरकारला घरचा आहेर दिलाय. आंतरराष्ट्रीय ड्रग्ज तस्कर सुनील यादव यांची लॉरेन्स बिश्नोई गँगनं गोळ्या घालून हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया इथं 2 दिवसांपूर्वी यादव यांची हत्या करण्यात आली आहे. यादव हा मूळचा पंजाबमधील अबोहार फाजगिलका इथला आहे. 2 वर्षांपूर्वी राहुल नावानं पासपोर्ट मिळवून प्रशासनाला गुंगारा देत अमेरिकेत पळून जाण्यात तो यशस्वी झाला होता. स्टॉकटोन भागातील 67 ब्लॉक येथील घरात घुसून यादव यांची हत्या केली आहे. सध्या लसूण, टोमॅटोसह अन्य भाज्यांचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत. याबाबत माहिती घेण्यासाठी लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी आज थेट भाजी मंडई गाठली. गिरीनगर समोर हनुमान मंदिरच्या भाजी मंडईमधील व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. परभणी हिंसाचारात सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियाचं सांत्वन करण्यासाठी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परभणी दौरा केला. यावरून खासदार संजय राऊत यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सवाल केला आहे. खासदार संजय राऊत म्हणाले की आपण न्यायाच्या गोष्टी करत आहात, द्वेषाच्या गोष्टी करत आहात. आपण स्वतः एकदा तरी बीडला जा. गृहमंत्री म्हणून आपण बीडला गेलात का? राहुल गांधी परभणीला गेले, यामुळे आपले पित्त का खवळले? आपण गृहमंत्री म्हणून परभणीत जायला पाहिजे होते, पण आपल्याला भीती वाटते. आपण तिथे गेलात तर सैन्य घेऊन जाल. डिसेंबरच्या हप्त्यांबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी डिसेंबरच्या हप्त्यांबाबत मोठी माहिती दिली आहे. आजपासूनच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता डीबीटीद्वारे लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार असल्याचे तटकरे यांनी सांगितले.
अंजली दमानिया यांनी मोठा दावा केलाय. त्या म्हणाल्या, ओबीसी नेता भाजपमध्ये हवा म्हणून कदाचित हे छान नाटक रंगवलं गेलंय. त्यांनी मंत्रिपद द्यायचं आहे. आता भुजबळ म्हणतील, कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की त्यांनी भाजपमध्ये यावे असे दाखवले जाईल. त्यानंतर त्यांना देवेंद्र फडणवीस आपल्या पक्षात घेतील. कुठेतरी हे एक छान रंगवलेलं नाटक आहे, असं त्या म्हणाल्या.